ते आपलं साईडला करायला.
बरोबर.
हं.
आज सरकारच्या विरोधात जे आहे ते आंदोलन केलं जात आहे, काय सांगा?
हो.
आज राज्यभर राष्ट्रवादी Congress पक्ष sharad pawar साहेब पक्षाच्या वतीनं आदरणीय सुप्रियाताई पाटील साहेब आणि शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी शासनाचा निषेध करतो.
सोनू वर घे जरा.
जे शासनाने पॅकेज जाहीर केलेलं आहे त्या पॅकेजमध्ये शेतकऱ्यांचं घोर निराशा झाली. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी व पुराने महाराष्ट्रामध्ये नुकसान झाले. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा अतिवृष्टी व पुराच्या संकटाने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. पंजाब सरकार राज्य असेल ते पन्नास हजार रुपये हेक्टरी देते, महाराष्ट्र शासन हे दुर्दैव आहे. त्याच पद्धतीनं अनेक लोकांच्या विहिरीमध्ये गाळ साचलेला आहे. त्या गाळ काढण्यासाठी किमान एक लाख चार लाख पन्नास हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी खरडून गेलेल्या जमिनीसाठी द्यावे. एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला फोटो दाखवतो. माढा तालुक्यातलं केवड गाव आहे. या शेतकरी जमीन एवढी वाहून गेलेली आहे, जवळजवळ आठ दहा फूट माती निघून गेलेली आहे. सरकारच्या त्या अल्पशा मदतीमध्ये या शेतकऱ्याचं नुकसान काय भरून निघणार? यांना एक तर दुसरीकडे जमीन दिली पाहिजे. आता नवीन ओढाच निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे. अनेक शेतकरी आहेत शेताखाली, त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यासाठी शासनाने भरीव निधी दिली पाहिजे. गाळ काढण्यासाठी सुद्धा दीड लाख रुपये दिले पाहिजे. कारण का अत्यंत तुटपुंजी अशी मदत शासनाने जाहीर केलेली आहे. त्याच पद्धतीनं जनावरं घेण्यासाठी आज सोलापूर जिल्ह्यात कुठेही गेला तर सत्तर हजाराच्या खाली जनावर मिळत नाही.
सोनू सगळ्या वायर इथे यायला रे.
आज जनावरांसाठी सुद्धा सोलापूर जिल्ह्यातला बाजार अत्यंत चांगला समजला जातो. जातीवंत जनावरं या ठिकाणी मिळतात. किमान एक लाख प्रति जनावर या ठिकाणी मदत शासनाने दिली पाहिजे. विद्यार्थ्यांच्या शालेय फी माफ केल्या पाहिजे आणि शेतकऱ्याला हातभार लावला पाहिजे. त्याच पद्धतीनं शेतकरी उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतमजुरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. जोपर्यंत बळीराजाला ताकद शासन देणार नाही तोपर्यंत ते त्याच्यावर जगणारे शेतमजुरांना मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागतं. त्यासाठी राष्ट्रवादी Congress पक्ष पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली
म्हणजे अजून एक अडचण येते की ज्या शेतकऱ्यांच्या केवायसी नाही त्या शेतकऱ्यांना देखील पैसे काढता येत नाही. ही देखील अडचण जी आहे ती आता शेतकऱ्यासमोर उभी आहे.
पंचनामे शासनानेच केले. आज टेक्नॉलॉजी एवढी आहे, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सगळा डेटा मिळू शकतो.
केवायसीची काय गरज आहे शासनाला? मदत करायची असती तर या अटी शर्ती घालत बसणार नाही शासन. सरळ हाताने मदत करत. ती माणसं फिजिकली ग्राउंडवर फिरलेली आहेत, तलाठी फिरलेली आहेत, कृषी अधिकारी फिरलेले आहेत, संवर्धन अधिकारी फिरलेले आहेत, प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात जाऊन. एवढा डाटा उपलब्ध तुमच्याकडे झालेला असताना पुन्हा कशासाठी केवायसी? सरळ हाताने लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले.
काय खरं शेतकऱ्यांसाठी बाजार समिती महत्वाची असते, मात्र आता एक निर्णय झाला की राज्यातली जी सगळ्या बाजार समित्या आहेत हाट बाजार समित्या, त्यावरती सगळ्यांकडे प्रशासक आणण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि प्रशासक सगळं कारभार बघेल, सरकार मंत्र्यांच्या नियंत्रणामध्ये सगळं काम चालणार आहे. याच्यावर
मी अद्याप तो जी आर बघितले नाही, वाचून त्याच्यावर मत
एकीकडे तुम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन करताय, पण दुसरीकडे जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, सगळे नेते ते पक्षप्रवेश घेत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये काल जिल्ह्यातले जे अनेक पक्षातले नेते त्या सगळ्यांचे प्रवेश झाले. चार माजी आमदार देखील आता भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. आपण याकडे कशा पद्धतीने बघताय राजकीय घडामोडी?
ते त्यांच्या पक्षाचं काम करतायत, आम्ही शेतकऱ्यांचं काम.
यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या लागल्या, विरोधी पक्ष याच्यामध्ये खुळखुळा होईल असं वाटत नाही का?
कसं आहे की कोण कुठल्या पक्षात गेलं म्हणून जागा रिक्त राहत नाही, नैसर्गिक प्रक्रिया असते, थोडा कालावधी लागतो भरून निघायला, परंतु कोण ना कोण कुणाची तरी जागा भरून काढतं. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये येणारी महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल, महाविकास आघाडी आम्ही एकत्रितरित्या सगळ्या बैठका घेणार आहोत. कुठल्या जागा कोणी कशा लढवायच्या या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण शहर ग्रामीण सगळीकडे आम्ही एकत्रित बसून चर्चा करून मार्ग काढून पूर्ण ताकदीने इलेक्शन लढवू.
आम्हाला
जरा आम्हालाही घेऊ द्या जरा फोटो या.
या.